दोन हजार बावीस पासून कोरोनामधून सावरल्यानंतर जग आता हळूहळू पूर्वपदावर आलेलं आहे. मात्र आता पुन्हा एकदा कोरोनाची लाट येण्याची भीती आहे. जगभरात हाहाकार माजवणाऱ्या कोरोनानं पुन्हा एकदा डोकं वर काढलेलं आहे. हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये कोरोनाची रुग्णसंख्या वाढत आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय, हाँगकाँग सिंगापूरमध्ये आता रुग्णसंख्या कोरोनाची वाढलेली आहे. सिंगापूरमध्ये अठ्ठावीस टक्क्यांनी ही रुग्णसंख्या वाढलेली आहे. त्यामुळे आशिया खंडामध्ये पुन्हा एकदा कोरोनाची लाट येण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, आपण पाहिलेलं आहे की दोन हजार बावीस पासून कोरोनाचा आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. त्यानंतर आता हळूहळू पूर्व पदावर आपण सगळे येत होतो, मात्र आता पुन्हा एकदा हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये कोरोनानं डोकं वर काढलेलं आहे. काय त्या संदर्भातले अपडेट्स आहेत?
श्वेताज, आपल्याला अगर वाटलं असेल की कोरोनाचा काळ संपला किंवा Corona त्यावेळेस हा शेवटचा असा कोणता सिव्हिअर अशी कोणती असा सिव्हिअर कोणता आजार असेल तर ते कोणतेच नाहीये. आता जे आहे स्पाइक खूप जास्त वाढली आहे. खास करून पूर्ण एशिया भरात आपण बघितलं तर हाँगकाँग एशियाभरात पण वाढलंय आणि तिथेच आपण बघितलं खास करून हाँगकाँग आणि सिंगापूर इथे कोविडचे जे नंबर्स आहेत मागच्या काही महिन्यांपासून आणि वर्षांपासून खूप शांतपणाने ही स्पाइक खूप वाढत चालली आणि म्हणून कन्सर्न्स म्हणून काळजी घेणं पण खूप गरजेचं झालंय असं समजून येत आहे. एक्सपर्ट सांगतात की ही हे जे कोरोनाची लाट आता दिसून येते मोठ्या प्रमाणावर ती पहिल्या कोरोनाच्या लाटासारखं नाहीये, पण एका माणसाची जी इम्युनिटी आहे ती कुठे ना कुठे जी आहे पहिल्यासारखी नाहीये आणि म्हणून लसीकरण पण जागोजागी जे आहे वाढलं जात आहे. कोरो हाँगकाँग आणि सिंगापूर दोन्ही ठिकाणी तिकडच्या ज्या मेडिकल मिनिस्टर्स आहेत, तिकडची जी सरकार आहे त्यांनी लोकांना सांगितलं आहे की जास्तपासून जास्त जे लोक आहेत त्यांनी लसीकरण करावं, कारण की कोरोनाची वाढ तिथे वाढत चालली आहे. आता तेच Corona हळूहळू पुढे पुढे जे आहे दुसऱ्या देशात पण पसरत आहे का हे बघणंही गरजेचं आहे. पण नक्कीच एक चिंताजनक स्थिती निर्माण झाली आहे आणि खास करून आपण बघितलं तर जे आहे ही Corona जी आहे हे कोरोनाचं लाट आपण खास करून बघितलं तर खूप शांतपणे पण खूप मोठ्या प्रमाणाने वाढत चालली आणि म्हणून काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
अगदी खूप खूप धन्यवाद उर्वशी दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर पुन्हा एकदा आता Corona डोकं वर काढतोय आणि त्यामुळे सगळ्यांसाठी ही पुन्हा एकदा एक चिंतेची बाब आहे.